नमस्कार, सुपरफास्ट बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टाकूया एक नजर ठळक घडामोडीवर.
श्रावण महिन्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात संगम येथे भक्तांचा महापूर. धर्माबाद तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या संगम येथील संगमेश्वर महादेव मंदिरात आज श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारचे औचित्य साधून माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांनी सहकुटुंब पूजा करून कीर्तन व महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या आयोजित कार्यक्रमात डॉक्टर मिनल खतगावकर यांनी तुमची सर्वांची इच्छा असेल तर मी नायगाव विधानसभा लढण्यासाठी तयार असल्याचं जाहीर केलंय, तर तुमचा आदेश असेल तर मी यामध्ये पडणार नसल्याचं वक्तव्य माजी मंत्री तथा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी केली. यावेळी माजी आमदार अविनाश घाटे, संचालक बाबाराव भाले, शिलताई अंतापूरकर, हबप मधुकर महाराज सायाळकर, शिवाजी महाराज देशमुख, माजी नगराध्यक्ष यादवराव तुडमे, शिलाताई अंतापूरकर, बाळासाहेब पाटील खतगावकर, मिसाळे गुरुजी, रवी पाटील खतगावकर यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी, नायगाव, धर्माबाद, बिलोली येथील कार्यकर्ते, महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.